निर्णय करतात, त्यांनी GR देखील वाचलेला आहे. त्यांच्या देहबोलीवरनं ते हसतायत थोडेसे, म्हणजे कदाचित काहीतरी चांगली आनंदाची बातमी येऊ शकते. काही क्षणातच सर्वांसमोर ते आता भूमिका मांडतील. सरकारनं GR मध्ये कुठले मुद्दे लिहिलेले आहेत, काय मुद्दे आहेत, हे सगळं ते जाहीरपणे मराठा बांधवांना सांगतील. काही वेळापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील शिष्टमंडळाच्या भेटीनंतर जरांगे आता मराठा बांधवांसमोर आलेत आणि जाहीर भूमिका मांडणार असल्याची घोषणा त्यांनी केली. त्यामुळे अगदी कोणत्याही क्षणी त्यांचा निर्णय ते सांगू शकतात. त्यांच्या हातात सरकारचा GR आहे. आणि आता मुंबईच्या वेशीवरच मराठा आंदोलक आता विजयाचा गुलाल उधळणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. गेल्या 7 महिन्यांपासून राज्याच्या कानाकोपऱ्यात मराठा आरक्षणावरून मराठा बांधव आंदोलन करत होते आणि या 7 महिन्यानंतर आता या आंदोलनाचा आज प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर गोड शेवट होणार का, त्यांच्या मागण्या सर्व मान्य होणार का, मनोज जरांगे पाटलांचं समाधान होणार का, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आंतरवाली सराटीतून 20 जानेवारीला हे सगळे लाखो मराठा बांधव मुंबईच्या दिशेने त्यांनी कूच केलं होतं. टप्प्याटप्प्यानं गावागावातून सगळे या पदयात्रेला, पदमोर्चाला मिळाले होते आणि आता संपूर्ण मराठा समाज, संपूर्ण आंदोलक आता वाशीमध्ये एकवटलेले आहेत. बघतो आपण की मुख्य म्हणजे जे साम टीव्हीवर जे बातम्यांचं प्रसारण होतंय मराठा आरक्षणासंदर्भात जे अगदी
इथं पॅक हाऊस आणि कोल्ड स्टोरेजचं उद्घाटन पार पडलं, यावेळी ते बोलत होते. सोनिया गांधी यांच्या विदेशीपणाचा मुद्दा कुठे गेला असा सवाल उपस्थित करत अजित पवार यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधलाय. तसंच आक्षेप घेऊन.
कोपऱ्यातून गावागावातून आलेले आहेत, सगळे वाशीमध्ये एकत्र आलेले आहेत. मुंबईच्या वेशीवर सगळे एकत्र एकवटलेले आहेत. आता भगवं वादळ हा मराठ्यांचा झंझावात पुढे जाणार, पुढे कूच करणार का, इथेच विजयाचा गुलाल उधळणार, हे बघणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे एकूण आपण Manoj Jarange Patil दिनाच्याच मुहूर्तावर मराठा बांधवांसाठी, महाराष्ट्रासाठी, मराठा समाजासाठी काही दिलासादायक, काही आनंदाची बातमी येते त्या GR मधून, ते बघणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष, लाखो मराठा बांधवांचं लक्ष Manoj Jarange Patil यांच्याकडे लागलेलं आहे. त्यांच्या हातात आपण दृश्यांमध्ये पाहतो, त्यांच्या हातात तो GR आहे, तो शिष्टमंडळाने त्यांना सुपूर्द केलेला आहे. तो GR ते समजून घेत आहेत, ते वाचतायत आणि अगदी काही क्षणातच ते आपली भूमिका, सरकारनं काय आपल्याला दिलेलं आहे हे सगळं जाहीरपणे मांडतील. अगदी अवघे काही काही क्षण फक्त जावे लागतील.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.